नमस्कार, मी अनिता आहे. माझा नवरा सतत कामात खूप व्यस्त असायचा. नवरा असून पण माझ्यासाठी नवरा नव्हता. माझी प्रत्येक रात्र अधुरी जायची. एका स्त्रीला आपल्या नवऱ्याकडून जे पाहिजे होतं ते माझा नवरा मला कधीच देत नव्हता. मला आता त्या गोष्टीची खूप जास्त गरज होती. तेव्हाच आमच्या घरी एक तरुण नोकर आला. ते घरातील सर्व काम करत होता. मग एक दिवस असंच तो घरात काम करत होता. मी बाथरूममधून आंघोळ करून बाहेर आले. त्यावेळेस मी फक्त एक टॉवेल गुंडाळलेला होता. मला काही करून नोकऱ्याला माझ्या जाळ्यात फसवायचं होतं. मी टॉवेल गुंडाळून त्याच्यासमोर गेले आणि अचानक माझा टॉवेल निसटला. माझ्या उघड्या शरीरावरून त्याची नजर तर मिनिटभर हटलीच नाही. मला पण तेच हवं होतं. मग मी त्याला म्हणाले, नुसतं पाहतच राहतो की पुढे काही करणार? मी असं बोलताच त्याने, नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या जीवनकथेत. मी अनिता आहे आणि आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यातील एक असा अध्याय सांगणार आहे जो मी आतापर्यंत कोणालाही सांगितलेला नाही. मित्रांनो, मी आतापर्यंत 2 लग्ने केलेली आहेत. माझे पहिले लग्न फक्त 21 वर्षांच्या वयात झाले. माझ्या नवऱ्याचे नाव रोहित होते. रोहितला भेटल्यानंतर असे वाटले होते की जीवनात रंगाले आहेत. पण लग्न होऊन फक्त 6 महिने झाले होते तेव्हा एका कार ॲक्सिडेंटमध्ये माझ्या नवऱ्याचे निधन झाले. ज्या वयात मुली आपल्या स्वप्नांचे महल रचतात त्या वयात मी विधवेच्या काळ्या कपड्यांत सामावली गेले. घरातल्यांसाठी मी फक्त एक ओझे बनले. 2 वर्षे उलटून गेली. माझे अश्रू अजून कोरडे पडले नव्हते. इतक्यातच माझ्या आईवडिलांनी माझे दुसरे लग्न लावण्याचा निर्णय घेतला. माझ्या दुसऱ्या नवऱ्याचे नाव राजेश आहे. राजेश माझ्यापेक्षा वयाने 24 वर्षांनी मोठे होते. याचा अर्थ ते तरुण नव्हते, त्यांचे वय खूप जास्त होते. त्यामुळे ते मला कधीच ते सुख देऊ शकले नाही जे एका नव्या वधूला हवे असते. त्यांच्यासोबत माझ्या नव्या जीवनाची सुरुवात झाली. एक प्रतिष्ठित व्यापारी, मोठा बंगला, पैशाची कोणतीही कमतरता नाही. पण रात्री ज्या गोष्टीची कमी भासत होती आता ती कोण पूर्ण करणार? माझी आई नेहमी म्हणायची, अनिता बेटा, तू तर भाग्यवान आहेस की राजेशजींसारख्या चांगल्या घराण्यात दुसरे लग्न झाले. पण तिला काय कळणार, सोन्याच्या पिंजऱ्यात असला तरी पक्षी घुटमळतो. माझा नवरा राजेश खूप जास्त कामातच व्यस्त असायचा. रात्री घरी आल्यावर फक्त जेवून घ्यायचा आणि माझी विचारपूस करून आपल्या खोलीत निघून जायचा. कधी कधी तर महिनाभर कामानिमित्ताने बाहेर देशातच असायचा. नवरा असतानाही मी एकटीच होते. एका स्त्रीच्या ज्या शारीरिक आणि भावनिक गरजा असतात त्या कोण समजणार? घरात कामासाठी सविता आत्या होत्या. त्या सगळी कामे हुशारीने करत होत्या आणि मी माझा रिकामा वेळ फक्त टीव्हीवरचे मालिके बघून किंवा फोनवर चित्रपट बघून काढायची. आयुष्य अशाच चालले होते. तेवढ्यात अचानक सगळं बदलून गेलं. एके दिवशी सविता आत्यांनी फोन करून सांगितलं, मॅडम, मला आज बरं वाटत नाही, आज येऊ शकणार नाही. मी म्हटलं, काही हरकत नाही आत्या, तुम्ही आराम करा. मग सविता आत्यांनी सुचवलं, पण मॅडम, कामाचं काय?
मी माझा मुलगा विशालला पाठवते. तो खूप समजदार आहे. सगळं काम चांगलं करून घेईल. दुसऱ्या दिवशी सकाळी दरवाजाची घंटा वाजली. मी दार उघडलं आणि असं वाटलं की वेळ थांबला आहे. माझ्यासमोर एक तरुण मुलगा उभा होता, उंचसड, पातळ आणि आकर्षक चेहऱ्याचा. त्याचे काळे केसखोल डोळे आणि हसरे ओठ बघून माझं हृदय जोरजोरात धडकू लागलं. नमस्कार भाभी, मी विशाल. आईने पाठवलं आहे, तुम्हाला सांगितलं असेल. त्याच्या आवाजात एक गोडवा होता जो माझ्या कानात मध घालून गेला. मी माझ्यावर संयम ठेवून म्हटलं, हो होय आत. सविता आत्यांच्या मुलाने विशालने काम सुरू केलं. तो आईपेक्षाही चांगल्या प्रकारे घराची कामं करत होता. मी इच्छा असूनही त्याच्याकडून डोळे फिरवू शकत नव्हते. जेव्हा तो वाकून जमीन घासत होता, त्याचे स्नायू त्याच्या शर्टखाली दिसत होते. जेव्हा तो पाणी पीत होता, त्याचा घसा वरखाली होत होता. प्रत्येक लहानसहीन हालचाली मला मोहित करत होती. भाभी, आणखी काही काम आहे का? त्यांनी विचारलं. नाही, मी थोड्या अडखळत्या आवाजात उत्तर दिले आणि नंतर स्वतःला सावरून म्हटले, तुला माहितीये का विशाल, तुझी आई इतक्या लवकर काम संपवत नव्हती. विशाल हसला. मी खूप मेहनत केलीये भाभी. आईने शिकवलंय की आपल्या मालकांना नेहमी खुश ठेवायचं. त्याच्या शब्दांनी माझ्या मनात काही उत्तेजक विचार निर्माण केले, पण मी स्वतःला रोखले. हळूहळू विशाल रोज येऊ लागला. सविता आत्याची सवय दिवसेदिवस वाढत जात होती. माझ्यासाठी हा एक वरदानच होता. मी सकाळी लवकर उठायला लागले. मी माझे केस नीटनेटके करू लागले, थोडं मेकअप करू लागले. विशालच्या येण्यापूर्वी खूप सजून धसून बसत होते. मी माझ्या कपड्यांकडेही लक्ष देऊ लागले. कधी खोल मानेचा सूट, कधी पाठ उघडी असलेली कुर्ता. माझे डोळे नेहमी त्याची प्रतिक्रिया बघण्यासाठी उत्सुक असायचे. पण विशाल मात्र कुठल्या तरी देवदूतासारखा नेहमी सन्मानाने वागत होता. एके दिवशी माझ्या नवऱ्यानं म्हणाला, अनिता, मला 2 आठवड्यांसाठी सिंगापूरला जायचे आहे. एक मोठा प्रोजेक्ट मिळालाय. माझं हृदय क्षणभर धडकलं आणि मनातच म्हटलं, म्हणजे मी 2 आठवडे विशालसोबत एकटी असणार. माझे पती राजेश पुढे म्हणाले, तसा हा मुलगा विशाल कसा आहे? सविता आत्यांच्या मुलाबद्दल तू सांगितलं होतंस ना? मी माझ्या भावना लपवत म्हटलं, हो, विशाल खूप चांगलं काम करतो. सगळं घर चकचकीत करून टाकतो. मग माझे पती राजेश मला बघून म्हणाले, आता काही दिवस तू या घरात एकटीच राहणार म्हणून थोडी काळजी वाटते, पण हा मुलगा विशाल आहे ना, मग काही भीती नाही. त्या रात्री मी झोपू शकले नाही. माझे पती गेल्यानंतर काय होईल या विचारात मी बुडून गेले. दुसऱ्या आठवड्यात माझे पती निघून गेले. पहिल्यांदाच मला त्यांच्या जाण्याचे दुःख वाटले नाही. विशाल आला आणि त्याने घरकामाला सुरुवात केली. मी त्याला आपल्याकडे आकर्षित करण्यासाठी सगळे मार्ग आजमावले.
कधी त्याला कॉफी आणायला सांगितली, कधी म्हटले की माझ्या खोलीतील पंखा दुरुस्त करा. माझे कपडे अजून आकर्षक आणि उत्तेजक बनवले. एक दिवस संध्याकाळी मी धीर गोळा करून विशालला म्हटले, तू खूप चांगला आहेस विशाल, तुझ्याशी बोलायला खूप छान वाटतं. विशाल हसून म्हणाला, तुम्ही पण खूप चांगल्या आहात भाभीजी. मला भाभीजी म्हणू नका, फक्त अनिता म्हणा. मी हळूच म्हटले. विशाल अस्वस्थ झाला. जी हो मी, तो अडखळला. मी त्याच्याजवळ जाऊन म्हटले, तुला कळत नाही का विशाल, मी एकटी आहे, तू एकटा आहेस, आपण दोघे का? हे ऐकून विशालने एक पाऊल मागे टाकत म्हटले, भाभीजी हे बरोबर नाही, मी इथे फक्त काम करण्यासाठी आलो आहे. तो खोलीतून बाहेर गेला आणि मी फक्त बघतच राहिले. माझ्या आतल्या आत एक वादळ उसळून आलं. मी इतका हिंमत गोळा करून मनातली गोष्ट सांगितली आणि त्याने मला नकार दिला. तरीही मी हार मानली नाही. दुसऱ्या दिवसापासून मी माझ्या प्रयत्नांना आणखी वेग दिला. मला माहीत होतं की विशालही मी आवडते, फक्त त्याच्यात आपल्या भावना कबूल करण्याची हिंमत नव्हती. प्रत्येक दिवस, प्रत्येक क्षण माझं हृदय फक्त विशालसाठीच धडकत होतं. मी त्याच्या प्रत्येक हालचालीवर नजर ठेवायची, त्याच्या चेहऱ्यावरची प्रत्येक भावना वाचण्याचा प्रयत्न करायची. माझी इच्छा होती की तो स्वतःहून माझ्याकडे यावे, मला स्वीकारावं. मी माझी सगळी लाज सोडली होती आणि आता मी अशा वळणावर होते जिथे मागे वळण्याचा कोणताही मार्ग नव्हता. विशाल माझ्यासाठी फक्त एक शारीरिक आकर्षण नव्हता, तो माझ्या एकटेपणाचा साथीदार होता. पण विशाल दरवेळी माझ्या प्रयत्नांकडे दुर्लक्ष करायचा. तो माझ्यापासून अंतर राखू लागला होता. जेव्हा जेव्हा मी त्याच्याजवळ जायचो, तो काही ना काही कारण सांगून तिथून निघून जायचा. पण एके दिवशी मी असा डाव मांडला, त्याला ते नाही म्हणणारच नाही. मी त्याला माझ्या बेडरूममध्ये बोलावलं. मग हळूच म्हटलं, विशाल, मला खूप एकटे एकटे वाटत आहे. माझा नवरा माझ्यावर अजिबात प्रेम करत नाही. मला प्रेम आणि आधाराची गरज आहे. तू मला ते प्रेम आधार देऊ शकत नाहीस का? विशाल शांत उभा राहिला. माझ्या अशा बोलण्याने तो विचारात पडला. माझ्या हृदयाचे ठोके जोरजोराने वाढत होते. काय यावेळी तो होय म्हणेल का? पण विशालने फक्त इतकेच सांगितलं, भाभीजी मी तुमचा आदर करतो, पण हे बरोबर नाही. आणि तो खोलीतून बाहेर गेला. मी निराश झाले. मी स्वतःला खूप खालच्या थरावर नेले होते. तरीही विशालने माझ्यात काहीही इंटरेस्ट दाखवला नाही. मी माझ्या रूममध्ये गेले आणि पलंगावर पडून रडू लागले. मी इतकी वाईट आहे का? माझ्यात काय कमी आहे जे कोणालाही आवडत नाही? पण माझ्या आतली आग अजूनही जोराने पेटत होती. मला विशाल काहीही करून हवा होता, पण कसा ते मला माहीत नव्हतं. पण मी हार मानणार नव्हते. दुसऱ्या दिवसापासून मी माझा दृष्टिकोन बदलला. मी त्याला काहीही स्पष्टपणे सांगितले नाही. उलट माझ्या वागण्यातून मी तिला दाखवत होते की मी त्याच्याशिवाय अर्धवट आहे. मी कधीकधी दुःखी दिसायचे, कधी आनंदी. त्याच्यासमोर असे कपडे घालायचे ज्यामुळे त्याच्या मनात ते सर्व विचार निर्माण व्हावे. विशाल आता अस्वस्थ वाटू लागला होता. मला माहीत होतं की तोही माझ्याकडे आकर्षित होता, पण ते दाखवत नव्हता. तेव्हा माझ्या मनात एक नवीन योजना आली होती.
आता काहीही करून विशालला मी माझ्या जाळ्यात फसवणारच होते. एके रात्री मला झोप येत नव्हती. अचानक माझ्या मनात एक कल्पना आली. कदाचित मी त्याची मदत मागितली तर तो माझ्याजवळ येईल. मी तेव्हा स्वतःच खूप लहान कपडे घातले होते. माझी खोली वरच्या मजल्यावर होती, तर विशाल खाली नोकरांच्या खोलीत राहत होता. जेव्हा मी पायऱ्या उतरत होते तेव्हा खरोखरच माझा पाय घसरला आणि मी पडायला लागले. आई ग! माझा आवाज संपूर्ण घरात गुंजली. काही सेकंदातच विशाल धावत आला. त्याच्या चेहऱ्यावर काळजीची भावना स्पष्ट होती. भाभीजी, तुम्ही ठीक आहात ना? त्याने घाबरून विचारले. मी वेदनेने कुरकुरत म्हटले, माझा पाय कदाचित मोच आला आहे. मी आता उठू शकत नाही. विशालने वाकून माझा पाय बघितला आणि मग म्हटले, तुम्हाला लगेच खोलीत नेणे आवश्यक आहे. तुमची परवानगी असेल तर. मी वेदनेने भरलेल्या आवाजात फक्त डोके हलवून होय म्हटले. विशालने हळूवारपणे मला त्याच्या हातात उचलले. माझं शरीर त्याच्या शरीराला लागल्यावर माझं हृदय जोरजोरात धडकू लागलं. मी त्याच्या डोळ्यांत बघितले आणि एका क्षणासाठी मला वाटले की त्याच्या डोळ्यांत काहीतरी आहे, कदाचित काळजीपेक्षा जास्त काहीतरी. त्याने मला हळूहळू पायऱ्या चढवून माझ्या खोलीपर्यंत नेले. मी दोन्ही हाताने त्याच्या मानेला घट्ट पकडले होते आणि माझे डोके त्याच्या खांद्यावर ठेवले होते. त्याचा उबदार श्वास माझ्या चेहऱ्यावर जाणवत होता. माझ्यासाठी वेळ जणू थांबला होता. माझ्या खोलीत पोहोचल्यावर त्याने खूप काळजीपूर्वक मला पलंगावर झोपवले. मला त्याला जाऊ द्यायचे नव्हते, म्हणून मी लगेच त्याचा हात धरला. विशाल, मला सोडून निघून जाऊ नकोस. मी भावनेने हलके म्हटले. मी एकटी वाटते. तुला समजत नाही का मला तुझी किती गरज आहे? विशाल काही क्षण शांत राहिला. मग त्याने हळूच सांगितले, भाभीजी, तुम्हाला डॉक्टरची गरज आहे. मी आता डॉक्टरला फोन करून बोलावतो. मी त्याचा हात अजून मजबूत पकडला. नाही, आत्ता नाही. फक्त थोडा वेळ माझ्यासोबत बस विशाल. मी विशालला म्हटलं. विशाल माझा हात हळूवारपणे सोडत म्हणाला, मी तुमची अवस्था पाहून खूप चिंतित आहे. डॉक्टरला बोलावणे गरजेचे आहे. आणि मग तो खोलीतून बाहेर गेला. मी निराश होऊन पलंगावर पडले. माझी योजना पुन्हा अपयशी ठरली होती. सुमारे 2 तासांनंतर विशाल परत आला, पण आता तो एकटा नव्हता. त्याच्यासोबत एक महिला होती. तिने डॉक्टरांचे कपडे टाकले होते. भाभीजी, हे डॉक्टर नीलू आहेत. त्यांनी तुम्हाला बघण्यासाठी आपल्या क्लिनिकमधून वेळ काढून आले आहे. विशालने ओळख करून दिली. डॉक्टरांनी माझ्या पायाची तपासणी केली आणि म्हटले, कोणतीही गंभीर इजा झालेली नाही. फक्त हलकी मोच आहे. मी काही औषधे देत आहे. 3 दिवस आराम करा. सगळं बरं होईल. जेव्हा डॉक्टर जायला निघाल्या तेव्हा मी विशालला विचारले, ही डॉक्टर कोण आहेत? तू त्यांना ओळखतोस कसे? विशाल काहीसा अडचणीत म्हणाला, तीर्थरूप. ती माझी पत्नी आहे भाभीजी. नीलू मेडिकल क्लिनिक चालवते. मला वाटलं तुमच्या मदतीसाठी त्यांच्यापेक्षा चांगला पर्याय कोणी नसेल. मी स्तब्ध झाले. पत्नी? तुझे लग्न झाले आहे? होय भाभीजी, विशाल म्हणाला. मागच्या वर्षी आमचे लग्न झाले.
नीलू माझी पत्नी डॉक्टर आहे आणि मी माझे शिक्षण पूर्ण होईपर्यंत घरच्या खर्चासाठी मदत म्हणून आईबरोबर काम करतो. डॉक्टर नीलू हसून म्हणाल्या, विशालने मला तुमच्याबद्दल खूप सांगितले आहे. त्यांनी सांगितले की तुम्ही एकट्या राहता आणि तुम्हाला डॉक्टरची गरज आहे. मला वाटले की मी तुमची मदत करू शकते. तुम्हाला आवडल्यास मी काही दिवस इथे राहून तुमची काळजी घेऊ शकते, जोपर्यंत तुम्ही पूर्णपणे बरी होत नाही. मी काही क्षण त्या दोघांकडे पाहिले, एकत्र उभे असलेले, एकमेकांबद्दल आदर आणि प्रेमभावनेने भरलेले. त्या क्षणी मला स्वतःची स्वतःलाच लाज वाटत होती. मी कसं या प्रेमळ नवऱ्याला माझ्या इच्छांचं बळी ठरवण्याचा विचार करू शकले? हो, तू बरोबर आहेस, मी अडखळत म्हटलं. विशालने त्याच्या पत्नीकडे प्रेमाने पाहत म्हटलं, नीलू भाभीजींची चांगली काळजी घे. मी घराची बाकी कामं पाहतो. जेव्हा ते दोघे बाहेर जायला निघाले तेव्हा विशाल थांबला आणि माझ्याकडे बघितलं. त्याच्या डोळ्यांत एक विचित्र समज होती. भाभीजी, आम्ही गरीब लोक आहोत, पण आम्हाला आमच्या मर्यादा आणि नात्यांची पवित्रता माहीत आहे. मी तुमचा आदर करतो आणि तुमची सेवा करणे माझे काम आहे. पण कृपया मला अशा परिस्थितीत ढकलू नका जिथे मला माझ्या मर्यादा तडजोड करावी लागेल. मी माझ्या बायकोवर खूप प्रेम करतो. इतकं बोलून विशाल निघून गेला आणि मी माझ्या विचारांमध्ये बुडून गेले. मला स्वतःचीच लाज वाटत होती. माझ्या एकटेपणामुळे आणि तृप्त न झालेल्या इच्छांमुळे मी एका प्रामाणिक माणसाचे कुटुंब तोडण्याचा प्रयत्न केला होता. पुढच्या काही दिवसांत नीलूने माझी काळजी घेतली. आम्ही दोघी बोलत होतो आणि हळूहळू मी तिच्याशी मैत्री केली. एके दिवशी जेव्हा आम्ही दोघी एकट्या होतो तेव्हा नीलूने मला विचारले, अनिताजी, तुम्ही खरोखर सुखी आहात का? मी चकित झाले. म्हणजे? मी पाहू शकते की तुमच्या डोळ्यांमध्ये नवऱ्याच्या सुखाची कमी भासत आहे. विशालने मला सांगितले की तुमचा नवरा जास्त करून बाहेरच असतो आणि तुम्ही एकटी पडता. माझ्या डोळ्यांत अश्रू आले. नीलूमला माहीत नाही मी दाखवण्यासाठी सुखी राहते, पण आतमध्ये मी कोरडी पडले आहे. जीवनात प्रेम आणि साथीदार हवा असते, हो ना? नीलू म्हणाले, हो, प्रत्येकाला हवं असते. नीलूने माझा हात धरला. होय, पण कधीकधी आपल्याला आनंद शोधण्यासाठी आपला मार्ग बदलावा लागतो. कदाचित तुम्हाला तुमच्या नवऱ्याशी बोलावे लागेल किंवा अशी छंद शोधावे लागेल जे तुम्हाला आनंद देतात. तिच्या शब्दांनी मला विचार करण्यास भाग पाडले. जेव्हा माझा नवरा परदेशातून परत आला तेव्हा मी त्यांच्याशी मनातली गोष्ट सांगण्याचे धाडस केले. मी त्यांना सांगितले की मला किती एकटेपणा वाटतो आणि आमच्या नातेसंबंधात जवळीक हवी आहे. माझे शब्द ऐकून माझा नवरा शांत झाला. मी पुन्हा विचारले, काय झालं? तुम्ही शांत आहात. तेव्हा माझ्या नवऱ्याने जे सांगितलं ते ऐकून तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली. माझ्या नवऱ्याने मला असं काय सांगितलं? काय माझा तो एकटेपणा कधी दूर होऊ शकत नाही का? हे सर्व आपण पुढील भागामध्ये पाहूया. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओचा पुढील भाग आपण लवकरच टाकूया.